The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा 36 विभाग क्रमांक 1 अंतर्गत वावोशी भीमनगर ग्राम शाखेत 2 ऑक्टोबर रोजी धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात भारतीय बौद्ध महासभेचे रायगड जिल्हा महासचिव तथा प्रवचनकार राजेंद्र क्षीरसागर यांनी सम्राट अशोकाचे धम्मकार्य या विषयावर प्रबोधन घडवले. त्यांनी सम्राट अशोक बौद्ध धम्माकडे कसे वळले, त्यांनी भारतात बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार कसा केला आणि 20व्या शतकात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घेतलेली बौद्ध धम्माची दीक्षा तसेच बौद्ध लेण्यांचे ऐतिहासिक महत्त्व, बौद्धांची आचारसंहिता याबाबत देखील सविस्तर माहिती दिली. त्यांच्या प्रवचनाने उपस्थित धम्म उपासिक उपासिका मंत्रमुग्ध झालेले पाहायला मिळाले.
लाजीरवाणे ते चीर संपले आता, लाजीरवाणे ते चीर संपले आता, सुख आले घरी, हो सुख आले घरी, सुगंध दरवळे बाबा त्यामुळे माझ्या मागे, त्यामुळे माझ्या मागे.
यावेळी ज्येष्ठ बौद्धाचार्य तसेच धम्मप्रचारक सदाशिव कवडे यांनी देखील वावोशीमधील कालकथित बौद्धाचार्य चंदूपरसू मोरे, भाऊ मोरे यांच्या धम्मवारशाचा उल्लेख करून त्यांना आदरांजली वाहिली. बौद्धविहार हे संस्कार केंद्र आणि ऊर्जेचे ठिकाण असून येथे दर आठवड्याला बुद्धवंदना होणे गरजेचे आहे, असेही ते म्हणाले. तर धम्मप्रचारक अरुण गायकवाड यांनी देखील दिवाळी सुट्टीत वावोशी येथे बालसंस्कार आणि महिला उपासिका शिबिर घेण्याबाबत सूचित केले. याप्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य कोषाध्यक्ष सदाशिव कवडे, रायगड जिल्हाध्यक्ष संजय जाधव, ज्येष्ठ कार्यकर्ते श्रावण गायकवाड, ज्येष्ठ बौद्धाचार्य दत्ता उवाळ, केंद्रीय शिक्षक तथा बौद्धाचार्य अरुण गायकवाड, सचिन केदारे, खालापूर तालुका अध्यक्ष विनायक गायकवाड, खालापूर तालुका महासचिव राजेश क्षीरसागर, खालापूर तालुका कोषाध्यक्ष रमेश मोरे, 36 विभागीय अध्यक्ष संदीप गायकवाड, उपाध्यक्ष पांडुरंग मोरे, रवींद्र भालेराव, गणेश मोरे, प्रकाश मोरे, हिरामण मोरे, अजित मोरे, संतोष मोरे, चंद्रकांत जाधव, भावेश भालेराव, शोभा मोरे, अरुणा मोरे, माधुरी शिंदे, कल्पना गायकवाड, पल्लवी मोरे आदी गावातील सर्व उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.